प्रभाग मध्ये मुस्लिम समुदायाकडून आपला पाठिंबा जाहीर करण्यात आला आहे प्रभाग सोळामध्ये महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना मुस्लिम समाजानं पाठिंबा जाहीर केला आहे काँग्रेसचे नेते विश्वजित कदम खासदार विशाल पाटील युवा नेते जितेश भैया कदम यांच्या उपस्थितीत मुस्लिम समाजाने काँग्रेस राष्ट्रवादी उमेदवारांच्या पाठीशी राहण्याचा निर्णय घेतला आहे महाविकास आघाडी म्हणून मुस्लिम समाज यापुढे प्रचारात कार्यरत राहणार असून मुस्लिम समाज महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या सोबत ठामपणे उभे राहणार आहे आसिफ बावा युनुस महात करीमभाई मेस्तरी अम्मू पठाण जब्बार बारसकर आदी प्रमुख मंडळींनी विश्वजित कदम विशाल पाटील यांची भेट घेत मुस्लिम समाजाचा पाठिंबा प्रभाग सोळासाठी जाहीर केला आहे त्यामुळे प्रभाग सोळामध्ये मुस्लिम समाज हा काँग्रेस राष्ट्रवादी शरदचंद्र पवार म्हणजेच महाविकास आघाडीसोबत राहील आणि आमचे सर्व बांधव आणि सर्वच बहुजन महाविकास आघाडीसोबत राहतील असा विश्वास आसीफ बाबा आणि करीम मिस्त्री यांनी यावेळी व्यक्त केला आहे आज वार्ड क्रमांक सोळा मधील लोक संदर्भात मध्ये मुस्लिम समाज वार्ड क्रमांक सोळा मधील मुस्लिम समाजाने समस्त सांगलीतला मुस्लिम नाही वार्ड क्रमांकच्या सोळा मधील मुस्लिम समाजाने दोन बैठका घेतल्या दोन बैठकामध्ये सर्व चाचपणी केली मागच्या वेळेचा अनुभव लक्षात येता मला समाजाने सांगितलं की तुझी जी उमेदवारी आहे ती समाजाच्या सांगण्यावरून समाजानं सांगितलं म्हणून तू माघार घ्यावी त्या पद्धतीने मी माघार घेऊ शकत नव्हतो कारण माघारीची वेळ संपली आणि आज पाठिंबा देण्याशिवड पर्याय नव्हता या हिशोबानं समाजानं सांगितलं की महाग महाविकास आघाडीचे जे उमेदवार आज वॉर्ड क्रमांक सोळामध्ये आहेत त्यामध्ये मयूर पाटील आहेत राजेश नाईक आहेत सलमा शिरोळकर आहेत आणि सलमा शिकलकर आहेत आणि त्याच्यानंतर दीप्ती गोडके चार उमेदवार जे आहेत ते महाविकास आघाडीमध्ये तिघांचा हात छिन्न आहे आणि एक जे आहे गोडके ती गोडके यांचं तुतारे बाजारण माणूस या हा हयात समाजांना एक एकमुखानं निर्णय घेतला की सर्व समाज ह्या पॅनलच्या पाठीमागं उभं राहण्यासाठी तयार आहे आणि त्या हिशोबाने समाजाने निर्णय घेतल्यानंतर मला सांगितलं की पाठी आपण पाठिंबा देऊ त्या हिशोबानं आज मी त्या महाविकास आघाडीच्या पॅनलला पाठिंबा आम्ही डिक्लेअर केलेला आहे आणि समाजाचा हाच निर्णय आहे की सर्वांनी बहुजन समाजाच्या बरोबर मी खांद्याला खांदा लावून बहुजन समाजामध्ये सामील होऊन सर्वांनी एकमुखाने या वार्ड क्रमांक सोळाची निवडणूक जातीवादी शक्तीच्या विरोधात लढण्याचा निर्णय घेऊन सर्वांनी बहुजन समाजाच्या सर्व लोकांनी या चारही उमेदवारांना निवडणूक देण्यासाठी पाठिंबा देण्यासाठी मला सांगितलं त्याप्रमाणे पाठिंबा दिलेला उमेदवारांना असं माहिती पडलेलीच आहे की समाज सक्रिय झालेला आहे समाजाने त्यांना आश्वासन दिलेलं आहे की बाबा आम्ही या टायमाला महाविकास आघाडीच्या पॅनल चा राहू त्याप्रमाणे सर्व समाजाच्या निर्णयाप्रमाणे समाज त्या चारा पाठिंबा आहे या निवडणुकीमध्ये प्रभाग सोळा मध्ये असणारा जे सर्व मतदार आहेत या मतदारापैकी प्रचंड प्रमाणावरती बहुजन समाज अल्पसंख्याक समाज माथम समाज दलित समाज सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्रित येऊन खऱ्या अर्थानं हा महाविकास आघाडीला पाठिंबा देण्या निर्णय घेतला आणि त्यामध्ये आमच्या समाजाकडून देखील प्रचंड प्रमाणावरती असिम बाबांच्या नेतृत्वाखाली एक बैठक झाली त्या बैठकीमध्ये सर्वांनी ठरवलं की आपण सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन ही निवडणुकीमध्ये आपण रेटे रेटून हे इलेक्शन लढवायचे आणि महाविकास आघाडीचे चारही उमेदवार विजय करायचा हा निर्धार केलेला आहे समाजामध्ये फार मोठा उत्साह वातावरण निर्माण झाला कारण तणावाचं वातावरण दुफळी असली तर होत असतो पण दुफळी ही राहिलीच नाहीत आमच्या समाजामध्ये या प्रभागातली जवळजवळ नव्याण्णव टक्के माणसं एकीकडं आमच्या बाजूने एकत्र येऊन हात वर करून आमच्या समाजाने निर्धार केला की या निवडणुकीमध्ये आपण चारी उमेदवारने विजयी करतो त्यामुळे समोर कोण आहे काय त्याची भीती मतदारांना नाही किंवा नाही आम्ही ही मोठ बांधली आहे आणि ही मोठ अशी आहे की उद्याच्या परिस्थितीमध्ये निकालामधून विजय प्राप्त होईल अशा पद्धतीने शक्ती राहून आम्ही संघर्ष करणार आहोत समाजाचा आम्ही फार मोठं आहे आभार मानतो सगळ्यांनी एकत्रित येऊन एक ताकद दाखवली आणि त्या पद्धतीनं उद्यापासून असीम बाबा आणि समाजातले सर्वच आमच्या घटकातील माणसं बहुजन समाजाला एकत्रित घेऊन एक मोठ्या प्रमाणावर प्रचाराची आम्ही सुरुवात करणार आहोत आणि त्या पद्धतीनं ह्या भूमिकेशी आम्ही ठाम आहोत आणि निश्चित काळ्या दगडावरची पांढरे गाय की आमचे प्रत्येक कार्यकर्ते या, या महाविकास आघाडीचाच काम करतील महाविकास आघाडीला विजयी करण्याचा प्रयत्न करतील